Explore new ideas, innovative concepts, advanced technologies at Kisan, India's largest agri show.
मी एकविसाव्या शतकाचा शेतकरी, नवीन तंत्रज्ञानाचा शोधकरी. शक्ती आहे, जिद्द आहे, दूरदृष्टीचा ध्यास आहे. प्रयोगांनी शेती समृद्ध करीन, अन्नदात्याचं कर्तव्य निभावीन. जय किसान. आज आपण आलो आहोत भारतातील सर्वात मोठ्या पुणे येथे भरलेल्या किसान ॲग्री शोला भेट देण्यासाठी. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी स्मिता बंडगर आमच्या Pik Pani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. चला तर मग आता आपण बघूयात किर्लोस्कर वॉटर पंपचे विविध उपकरणे.
किर्लोस्करचं पेट्रोल इंजिन आहे, बेअर इंजिन. त्याच्यामध्ये तुम्हाला पाच एच पी ची पॉवर भेटेल, छत्तीसशे आरपीएम भेटेल आणि याच्यावरती तुम्ही भरपूर ऍप्लिकेशन युज करू शकता. त्याच्यामध्ये ऍप्लिकेशन भरपूर युज करू शकता, जसं की तुम्ही शुगर केन करताय इंडस्ट्रीमध्ये वापरू शकता, त्यानंतर व्हायब्रेटरला वापरू शकता, सोबत तुम्ही याला पंप जोडून पंप सेट साठी पण ऍप्लिकेशन वापरू शकता. अशा प्रकारे भरपूर ऍप्लिकेशन साठी फक्त बेअर इंजिन आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. त्याचं पेट्रोल कन्झम्पशन एका लिटरला दीड तास आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही रेग्युलर पेट्रोल आणि सहाशे एम एल आपला रेग्युलर फोर स्ट्रोक इंजिनचा ऑइल आहे, ह्या गोष्टी युज करतो. हा आहे आपला किर्लोस्करचा पेट्रोल पंप सेट. त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास बाय पन्नास ला डिलिव्हरी भेटेल. सोबत तीन एच चा इंजिन आहे, छत्तीसशे आरपीएम रन. याचा हेड सोळा मीटर आहे आणि डिस्चार्ज सहाशे एलपीएम आहे. सेम इंजिन आहे, अडीच लिटरचा टँक आहे, कार्बोरेटर आहे आणि तुम्ही रेग्युलर सहाशे M L oil two stroke साठी, फोर स्ट्रोक साठी युज करणार. याचं ऍप्लिकेशन बेसिकली शेततळ्यावर पाणी यूज करतो. याच्यातलं मोठं मॉडेल बघा, हा पाच एच पी मध्ये भेटतो आपल्याला. पाच एच पी मध्ये तुम्हाला ऐंशी बाय ऐंशीचा सक्शन डिलिव्हरी आहे, सोबत तुम्हाला साडेतीन लिटर फ्युल टँक भेटतो. त्याची कॅपॅसिटी एका लिटरला दीड तास आहे कन्झम्पशन, फ्युल कन्झम्पशन. पाच एच पी मध्ये ह्याचा जो हेड आहे हा तेवीस मीटर हेड आहे आणि ह्याचा डिस्चार्ज जो आहे तो हजार एलपीएम आहे. म्हणजे एका मिनिटा मिनिटाला हजार लिटर पाणी फेकतं.
ही सगळी रेंज आहे पेट्रोल सेगमेंट मध्ये रेंज आहे. एक किर्लोस्करचं जुनं मॉडेल आहे किर्लोस्कर सुपर मॉडेल.
हा.
त्याच्यामध्ये पाच एच पीचं वॉटर कूल इंजिन आहे. तीन बाय अडीचचा हा पंप आहे. तुम्हाला सोळा मीटर हेड भेटतो आणि तीस तीनशे ते चारशे लिटर पर मिनिट डिस्चार्ज. याच्यासाठी फ्युल टँक पाच लिटरचा आहे. एका मिनिटाला, एका तासाला एक लिटर कन्झम्पशन आहे. ऑइलची कॅपॅसिटी तीन लिटरची आहे. रेग्युलर आपलं ऑइल जे आहे ते आपण युज करतो. इझी आहे, पासष्ट किलो वजन आहे. हा कॉम्पॅक्ट केलेला आहे, हा डिझाईन कॉम्पॅक्ट केलेला आहे, त्यामुळे इझिली जाऊ शकतो.
हो, हे बघा. हो, अजून हे बघा.
त्याला व्हील पण लावलेले आहेत. व्हील लावल्या इझिली कन्व्हर्जन करू शकतो.
घे ना. काय किंमत आहे?
हा आता सध्या एक्झिबिशन प्राइस आपण एकोणचाळीस हजार
माहिती पुस्तक आहे का?
आहे.
ठीक आहे. भाडा.
हे आपलं किर्लोस्करचं दहा एच पीचं इंजिन आहे. एअरकूल इंजिन भेटेल. दहा एच पी पॉवर आहे, पंधराशे आरपीएम याची रेंज आहे. सोबत तुम्हाला अल्टरनेटर आहे साडेसात केव्हीएचा सिंगल फेज. त्याच्यामध्ये तुम्ही पाच एच पी ची मोटर वरची आणि तीन एच पी ची सबमर्सिबल, म्हणजे पाण्याच्या आतली मोटर चालू.
फोटो काढून घ्या फक्त हे.
या इंजिनची कॅपॅसिटी आहे एका लिटरला एक तास. सोबत तुम्हाला अकरा लिटरचा टँक भेटेल आणि हँडल स्टार्ट इंजिन आहे, रोबस्ट इंजिन आहे. याचे सगळे स्पेअर पार्ट अवेलेबल आहेत डीलरकडे. साडेसात केव्हीएचा सिंगल फेज अल्टरनेटर तो तुम्ही जोडू शकता तुमच्या ट्रॅक्टरला पण आणि इंजिनला पण. दोन्ही. हा आपला एच टी पी स्प्रेयर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाच एच पीचं इंजिन भेटतं पेट्रोल, सोबत तीस लिटरचा स्प्रेयर भेटतो.
स्वराज ट्रॅक्टर्स मध्ये स्वागत आहे आणि प्रदर्शनाला आजच्या ह्या चौथ्या
तीस लिटरच्या स्प्रेयर मध्ये तुम्हाला दोन डिलिव्हरी पाईप आहेत, सक्शन पाईप एक आहे आणि हा रिलिव्हिंग व्हॉइस. सोबत तुम्हाला सेम
आणि आपल्या लकी ड्रॉ छान प्रतिसाद मिळाला.
वाढू शकता आणि एका तासाला एक लिटर पेट्रोल कन्झम्पशन.
आला स्वराज इथे आमच्या ट्रॅक्टर्स मध्ये स्टॉल शकता.
त्यामध्ये स्पीड इन्क्रीज आणि डिक्रीज करू शकता. आहे, इझिली कॅरी करू शकता. याचं वजन पण हलकं आहे, आठ तीस किलो पर्यंत वजन आहे.
आणि सोबतच आमचा स्वराजचा नऊशे
सोबत आपल्याला दोन पंप आणि दोन वायर भेटतात.
हा तुम्हाला पाहायला भेटते.
ह्या दोन दोन मीटरच्या दोन्ही वायर आहेत, सक्शन वायर आणि डिलिव्हरी वायर.
त्याचा उपयोग
याचा उपयोग हा जास्त जर आपण स्प्रे करण्यासाठी वापरतो, जसे की तुमचे आंब्याचे झाडं, नारळाचे झाडं किंवा द्राक्षाचे बाग, कापसाची बाग, त्यासाठी तुम्ही इथे पाईप जोडून तो पाईप लांबपर्यंत घेऊन जाऊ शकता आणि स्प्रे करू शकता.
ट्रॅक्टरला स्मार्ट फीचर दिलेले आहे. त्यात तुम्हाला
फर्टिलायझर स्प्रे, त्यानंतर गोठा धुवण्यासाठी, वॉशिंग सेंटरसाठी, अशा प्रकारे.
आणि त्याला ते त्याचे वैशिष्ट्य जे आहे ते अगदी गुणवत्तापूर्वक आहे.
प्राइस?
प्राइस याची आहे छत्तीस एकोणतीस हजार दोनशे. हे आपण किसान एक्झिबिशन साठी स्पेशल प्राइस ठेवलेली आहे.
आणि म्हटलं तरी केलेले. आता ही तुमची सुवर्ण संधी आहे, ज्यामध्ये तुम्हाला market किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये आपली स्वराजची ट्रॅक्टर्स रोटावेटर्स उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी अनिकेत, area manager, Kirloskar Oil Engine Limited. आपल्याकडे सर्व प्रोडक्ट आहे. फोर सबमर्सिबल झाले, चार इंची सबमर्सिबल आहे, बोरवेल सबमर्सिबल पंप असतात.
तर नक्कीच इथे या.
त्यामध्ये आपल्याकडे अर्धा एच पी पासून ते पाच एच पी पर्यंत मॉडेल आहे.
अधिक माहिती घ्या आणि आपली बुकिंग जे ट्रॅक्टर्सची ट्रॅक्टर्स इथे लवकरात लवकर करा. तुम्हा सगळ्यांचं स्वागत असेल आमच्या स्वराज ट्रॅक्टर्समध्ये.
जवळपास आपल्याकडे सगळी रेंज अवेलेबल आहे थ्री फेज आणि सिंगल फेज मध्ये.
धन्यवाद.
आपण काही याच्यातले थ्री फेज प्रोडक्ट आपण शेतीच्या कामासाठी पण वापरतो. सोबतच आपल्याकडे इंडक्शन मोटर सुद्धा आहे. इंडक्शन मोटर आपण इंडस्ट्रियल यूज साठी वापरतो. खूप सारे जण शेतीच्या कामासाठी पण वापरतात, रोटावेटर मध्ये, ग्रास कटर वगैरे मध्ये. यासाठी आपल्याकडे इंडक्शन मोटर पण वापरतो. सोबतच आपल्याकडे अॅग्रो पंप जे आहे, जे आहे व्ही सिक्स सबमर्सिबल पंप. यामध्ये आपल्याकडे हांडी पंप आणि साधा पंप दोन्ही अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याकडे तीन एच पी पासून ते दहा एच पी पर्यंत अवेलेबल. सोबतच आपल्याकडे एक टेक्नॉलॉजी युक्त एक single phase V four submersible साठी ड्राय रन पॅनल आहे. हे ड्राय रन पॅनल आपल्या मोटरला ड्राय रन जर बोर मधलं पाणी संपलं, त्यातून जळण्यापासून वाचवतं. पूर्ण सेटिंग केलेलं. ओव्हर व्होल्टेज जर झालं तेव्हा सुद्धा पंप ट्रिप करतो. अशा प्रकारे पंपाची लाईफ आपल्या ह्या पॅनलमुळे वाढते. सोबतच आपल्याकडे इथे single phase three phase monoblock सुद्धा आहे. हे शेतीच्या कामासाठी वापरतात. अॅग्रो पंप आहे हे आपल्याकडे. त्यानंतर आपल्याकडे ओपन सबमर्सिबल आहे. तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी, दहा एच पी हे दोन्ही मॉडेल आपल्याकडे आहे. लो व्होल्टेज मॉडेल आणि regular model. Low voltage model हा जर लो व्होल्टेज असला, आपल्या कोणत्या शेतामध्ये जर व्होल्टेजचा इश्यू असला तर हा लो व्होल्टेज वापरतो आणि हाय व्होल्टेज म्हणजे रेग्युलर व्होल्टेज जर आला, स्टँडर्ड व्होल्टेज. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे जो आहे ही बुस्टर सिस्टीम आहे. बुस्टर सिस्टीम आपण शॉवर मध्ये, नळामध्ये जर आपल्याला प्रेशराईज वॉटर हवं असेल, त्यावेळेस आपण हा बुस्टर सिस्टीम वापरतो. हा ऑटोमॅटिक ऑन होतो. यासाठी आपल्याला काय
आता मग
इनलेट आउटलेट इन्स्टॉल करावं लागतं प्लंबरच्या हातात.
म्हणून
त्यानंतर आपण टॅप किंवा शॉवर ऑन केला, पंप चालू होता.
काय करतो?
बंद जर केला की पंप बंद होतो.
सिंगल फेज
अशा प्रकारे हा पंप आहे, फुल्ली ऑटोमॅटिक वर्क करतो.
मग आता हे रेट सिंगल फेज घेतला तर सत्तेचाळीस.
त्यानंतर आपल्याकडे नमस्कार, अं, हा जो पंप आहे हा सिवेज पंप आहे. आपल्याकडे एक एच पी आणि दोन एच पी मध्ये अवेलेबल असतात. सिवेज पंप हा सांडपाणी झालं, स्लरी झालं, अं, काही हॉटेल इंडस्ट्री मधला जो वेस्ट असतो, लिक्विड वेस्ट, त्याला आपण एखाद्या ठिकाणी साचवलेला जो उपसा करून बाहेर काढण्यासाठी हा पंप असतो. एकदम इझी हँडलिंग आहे. आपल्याला डायरेक्ट हा वायर जो आहे प्लगला अटॅच करायचा आहे. सोबतच याच्यासोबत फ्लोट स्विच दिलेला आहे. जसंही आपल्या टाकीमधलं घाण जर संपली, सांडपाणी संपलं, तर पंप आपोआप बंद होतो. ऑटोमॅटिक फंक्शन आहे याचं. सोबतच आपल्याकडे व्ही मॅक्स आहे, फ्लो टाईप पंप, त्यानंतर रॅपिड सक्शन पंप आणि रेग्युलर आपल्या सेल्फ रनिंग.
बाराला पंधराला.
त्यासोबतच आपल्याकडे सिंगल फेज ओपन वेल सुद्धा आहे. सिंगल फेज ओपन वेल सोबत आपल्याला एक जे आहे स्टार्टर पण आपल्या बॉक्समध्ये देतो.
त्यानंतर हा एक लूप सक्शन आहे, inline circulation pump. Inline circulation pump आपण वापरतो डोमेस्टिक यूजसाठी, जसं की शॉवर मध्ये प्रेशर नाही आहे, लॉफ्ट टँक एकदम आपल्या वॉशरूमच्या वर आहे, त्यात आपल्या बाथरूम मध्ये प्रेशर नाही, त्यावेळेस आपला इनलाईन सर्क्युलेटरी पंप वापरतो. इनलाईन सर्क्युलेटरी पंप आपण इव्हन आपल्या वॉटर प्युरिफायर झालं किंवा आपल्या वॉशिंग मशीनला जेव्हा प्रेशराईज वॉटर नाही त्यावेळी आपण हा पंप वापरतो. हाही ऑटोमॅटिक ऑन ऑफ होतो, म्हणजे असा फंक्शन ऑटोमॅटिक आहे, म्हणजे आपण नळ चालू केला की पंप ऑन होणार, नळ बंद केला की पंप ऑफ होणार आणि नॉईजलेस ऑपरेशन, आवाज काहीच नाही.